सकाळी सकाळी उठल्यावर दर्शन झालं देवबाप्पाचं आणि नंतर आंघोळ केल्यावर घरातील आपल्या देवांचं दर्शन घेतलं. दर्शन झाल्यावर निघालो गावाकडे आणि जाता जाता आमचा छोटा गोट्या दारातच उभा राहिला होता भेटीसाठी. मग त्याला बोललो आणि निघालो. निघालो तर गावात दुकानावर आई असते. आईला पाणी घेऊन जायचं होतं. पाण्याचा जार घेतला, गाडीत ठेवला, गाडीचा दरवाजा लावला आणि निघालो गावाकडं. मग काय, गाडी आपली वाट बघत होती वाघीण. वर टायर पलटी करायचे होते, दुसरे टायर टाकायचे होते. म्हणताना सकाळी सकाळी लवकर उरकून आपल्या वाघिणीच्या दिशेने रवाना.
आता जाताना सोन्याला घेऊन जा.
मग हां, सोन्याला हां. मग आई दुकानाकडे आहे. मग दुकानाकडे मी गेलो, आईशी बोललो, म्हणलं चाललो गाडीकडे मी. आई काहीतरी सामान देत होती गिरायकांना. मग आलो मी गावाच्या वर. तर हे आमचं छोटंसं गाव आहे खाली. हे आमचं शुभम, रेणुका दवाखान्यात चालवले होते, ते दुखत होतं त्यांचं 2-4 दिवसापासून. आणि हे आमचं वडमाऊली देवस्थान, जागृत देवस्थान आहे आमचं हे वडमाऊलीचं. मग तिथून दर्शन झालं, चालत चालतच दर्शन घेतलं आणि निघालो पुढच्या दिशेने. मग आलो बरडावर, आपला मेन पॉईंट बरड फाटा. बरड फाट्यावरून लेफ्ट घेतला आणि आपला निघालो पंपाकडे, आपल्या आपल्या हक्काच्या पंपात, रेणुका पेट्रोलियमवर. मग हवेला लागलो ना आलो पेट्रोल पंपात. आपली वाघीण वाटच बघत होती. मग तिला घेऊन जायचं पंक्चरवाल्याकडं. आलो न तेवढ्यात आपल्या RTO बाप्पाचं दर्शन पण झालं. आपली गाडी टायर चेंज करायला लावली आणि माझ्या भेटीसाठी कोण आलंय नक्की बघा. आणि हे बघा, हे श्यामल खंदारे आणि गावाकडेच आहेत सगळे, पण भेट झाल्या सगळ्याच्या गावातच. गाडी घेऊन आलेत बघा. भावांनो, सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढील भागामध्ये.